amravati महानगरपालिकेच्या उपायुक्ताच्या आदेशाने मोठ्या प्रमाणातील शहरातील अतिक्रमणावर कारवाई केली जात आहे. शहराच्या विविध भागातील अतिक्रमण हटवून रस्ते मोकळे केले जात आहे. तीस डिसेंबरला संध्याकाळी अतिक्रमणावर कारवाई करण्यात आली. झोन क्रमांक चार अंतर्गत येणारा परिसर सातुर्णा रोड ते डीपीएस स्कूलकडे जाणाऱ्या रस्त्यावरील चौकातील पान सेंटर, हातगाड्या, ठेले मोठ्या प्रमाणात अतिक्रमणाने हटवलंय.
महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने सोमवारी संध्याकाळी सहा वाजेपासून ते रात्री साडेआठ वाजेपर्यंत झोन क्रमांक चार अंतर्गत येणारा परिसर सातुर्णा रोड ते डीपीएस स्कूलकडे जाणाऱ्या रस्त्यावरील चौकातील अतिक्रमण हटवण्यात आलं. पान सेंटर, लोखंडी ठेले नाल्याच्या काठावर लागलेले होते. रस्त्यावरही ठेले लागलेले होते, त्यामुळे साफसफाईला अडथळा निर्माण होत होता. पानठेल्यांसमोर बरेच भाजी विक्रेत्यांनी हातगाड्या लावून अतिक्रमण केले होते, त्यामुळे वाहतुकीला प्रचंड अडथळा निर्माण होत होता. याबद्दल नागरिकांच्या सतत तक्रारी येत होत्या आणि या तक्रारींची दखल घेऊन पानठेले, लोखंडी ठेले, भाजींच्या हातगाड्या कार्यवाही करून जप्त करण्यात आल्या. अतिक्रमण विभागाचे पथक प्रमुख श्याम जावरे यांच्या प्रमुख उपस्थितीत अतिक्रमण विभागाचे कर्मचारी, पोलीस कर्मचारी तसेच राजापेठ पोलीस स्टेशनचे पी आय कुलट यांच्या सहकार्याने कार्यवाही करण्यात आली.
amravati शहरामध्ये ठिकठिकाणी अतिक्रमण असल्याचं दिसून येते. भाजी विक्रेते, फळ विक्रेते यांचं अतिक्रमण आहे. दुकानाच्या समोर दुकानदार आपल्या मॉलचा शो करीत त्यांचेही अतिक्रमण महानगरपालिकेच्या कारवाई केली आहे, परंतु त्यावर कायमस्वरूपी तोडगा न निघाल्याने समस्या जेथे आहे. यज्ञ बातम्यांसाठी बघत रहा सिटी न्यूज.